ahmednagar जिल्ह्यातील जामखेडमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आपल्या मोबाईलवरून बोलणाऱ्या व्यक्तीला शिवीगाळ केल्यामुळे बाजूला उभ्या असणाऱ्या व्यक्तीला राग आला. यातून खून झाल्याची धक्कादायक घटना उघड झाली आहे. या प्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जामखेड तालुक्यातील बोर्ले येथील मयत शिवाजी चव्हाण हा आपल्या नातेवाईकांसमवेत तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बोर्ले ते जवळा रोडवरील एका हॉटेलमध्ये गेला होता. यावेळी सायंकाळी पावणे आठच्या सुमारास मयत शिवाजी चव्हाण हॉटेलच्या बाहेर कोणाशी तरी फोनवर मोठ्याने बोलत शिवीगाळ करत होता. त्या ठिकाणी दुसरा व्यक्ती म्हणजे आरोपी सुरेश पठाडे हा तेथे आला. शिवीगाळ का करतो या कारणावरून दोघांमध्ये मोठे वाद झाले. या वादाची माहिती मयताचे वडील रामदास चव्हाण यांना मिळताच ते आपल्या पत्नीसह तात्काळ संबंधित ठिकाणी आले. त्यावेळी सुरेश पठाडे, आदित्य उर्फ गोपाल पठाडे तसेच एक अनोळखी इसम असे तिघे जण शिवाजी चव्हाण याला मारहाण करत होते. त्या ठिकाणी शिवाजीचे नातेवाईक लक्ष्मण मते, फिर्यादीचा पुतण्या निलेश चव्हाण तसेच मयताचे आईवडील हे देखील भांडण सोडवण्याचा प्रयत्न करत होते. मात्र आरोपी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. आरोपी सुरेश पठाडेसह इतर आरोपींनी शिवाजी चव्हाण याला गजाने आणि लाकडानं मारहाण केली आणि ते शिवीगाळ करून घटनास्थळाहून निघून गेले. या मारहाणीत शिवाजीच्या डोक्याला मार लागल्याने मोठा रक्तस्राव होत होता. घटनेची माहिती मिळताच फिर्यादी यांच्या भावाची मुलं दिलीप चव्हाण, अंकुश चव्हाण घटनास्थळी आले. त्यांनी तात्काळ खासगी वाहनाने जखमी शिवाजीला जामखेड येथील खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान शिवाजी चव्हाणचा मृत्यू झाला. मयत शिवाजी चव्हाण यांच्यावर जामखेड ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करत मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. शिवाजीने मोबाईलवरून इतर व्यक्तीला शिवीगाळ केली म्हणून दुसऱ्याच व्यक्तीच्या मारहाणीत शिवाजीला नाहक आपला प्राण गमवावा लागलाय. तर या घटनेनं जामखेड तालुक्यात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी तीन जणांविरोधात जामखेड पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल केला. Bureau report, news today twenty four, Jamkhed, Ahmednagar.